संपूर्ण देश नववर्षाच्या स्वागतासाठी सज्ज होत असताना मोखाडा तालुक्यात एक हृदयद्रावक घटना घडली आहे, ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यूच्या विळख्यात सापडलेल्या मोखाडा तालुक्यात प्रसूतीनंतर एका महिलेसोबत काय घडलं आहे ते पुढे पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आशा भुसारा या गरोदर मातेला चोवीस तारखेला पोटात दुखू लागल्यामुळे मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यानंतर दोन दिवसांनी सव्वीस तारखेला सकाळी नऊच्या सुमारास तिची प्रसूती झाली. मात्र त्यानंतर तिचा रक्तस्राव थांबत नसल्याने त्यासाठी आवश्यक उपचार करूनही परिस्थिती बिकट झाल्याने तात्काळ तिला साडेदहाच्या दरम्यान जवाहर कुटीर रुग्णालयात हलवण्यात आले. या ठिकाणी रक्त चढवणे आणि बाकी उपचार करण्यात आले. मात्र माता बेशुद्ध झाल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितल्याने तिला दीड वाजेच्या सुमारास नाशिक जिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आलं. मात्र नाशिकच्या अलीकडेच तिचा मृत्यू झाला. बाळ सुखरूप असल्याचे सांगण्यात येत आहे. हा मृत्यू सरकारी यंत्रणांच्या अपयशामुळे झाल्याचे नातेवाईकांचा आरोप आहे. मुळात आजवर अनेक माता आणि बालके यांचा मृत्यू झालेला आहे. मात्र या निष्पाप लोकांची जीव वाचवणारी सक्षम यंत्रणा या ठिकाणी उपलब्ध न झाल्याने अजून किती दिवस येथील लोक किड्यामुंग्याप्रमाणे मरणार असा संतप्त प्रश्न केला जात आहे. या मातेचा नाशिक जिल्हा रुग्णालयात पोहोचण्याच्या अगोदरच मृत्यू झाला. मात्र त्यानंतरही पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी थेट घरी न आणता तिला जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तिथेही एक दिवसाचे बाळ आणि मृत आईला घेऊन रुग्णालयाच्या मजल्यावरून वर खाली प्रवास नातेवाईकांना करावा लागला, असे आशाचे पती नंदकुमार भुसारा यांनी सांगितले. मृत्यूनंतर सुद्धा सरकारी अनास्था छळण्याचे काम सोडत नाही, असेच यातून दिसून येते.